Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
पलीकडल्या साईडला पेट्रोल पंप आहे आणि ह्या साईडला फर्स्ट फ्लोअरला वॉशरूम आहे, ते पण प्रायव्हेट प्रॉपर्टीचं. या आपण आता इथं या बाथरूम मध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे जे बाथरूम आहे हे क्लिनिंग नाही, काय नाही, काय नाही, तरी पण हे प्रायव्हेट प्रॉपर्टीचं आहे, सोसायटीचं आहे, सोसायटीचं बाथरूम आहे या ठिकाणी. तर पंपावरचा नियम असा आहे की लेडीज जेंट्स हे बाथरूम टॉयलेट वेगळं असायला हवं, तरी पण हे या ठिकाणी एकच दाखवत आहेत. ते बघा, ती पूर्ण दारूची बॉटल वगैरे आतमध्ये आहे. लेडीज सुरक्षित आहे का या ठिकाणी? तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा. अशी ही दुर्व्यवस्था, याच्याकडे कोणाचंही लक्ष नाहीये. प्रशासन दुर्लक्ष काय मुद्दामहून करतंय का, हा नागरिकांचा संतप्त सवाल आहे. या ठिकाणी जी हे वॉशरूम आहे हे फोरसाइट क्रिएटर्स कॉन्ट्रॅक्टर्स, ऍड्रेस 300/5 306, थर्ड फ्लोअरला हे बाथरूम आहे. या ठिकाणी landmark central building opposite City Pride, Pune Satara road या ठिकाणी सध्या हे बघत आहे आपण व्हिडिओ. हे जे दृश्य बघत आहात आपण, हे दृश्य हे पलीकडल्या साईडला पेट्रोल पंप आहे आणि या साईडला या बिल्डिंग मध्ये या फ्लोअरवरती सध्या बाथरूमची सोय करण्यात आलेली आहे. जर अत्यावश्यक जर जायचं म्हणलं एखाद्या महिलेने तर इथपर्यंत येणं हे योग्य आहे का?
ही जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, सोसायटी आहे, सोसायटीचं बिल्डिंगचं वॉशरूम दाखवून हे म्हणतात तिथले मॅनेजर वगैरे की हे पंपाचं वॉशरूम आहे आणि त्या ठिकाणी दारूच्या बॉटल, दारूच्या बाटल्या वगैरे सगळे पडलेले आहेत. आतमध्ये ना दरवाजा आहे ना स्वच्छता आहे या ठिकाणी पूर्ण. आता अशा ठिकाणी एखाद्या महिलेनं जाणं हे कितीपत योग्य आहे हे आपण बघू शकता सध्याला. ही जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, सोसायटी आहे, सोसायटीचं बिल्डिंगचं वॉशरूम दाखवून हे म्हणतात तिथले मॅनेजर वगैरे की हे पंपाचं वॉशरूम आहे आणि त्या ठिकाणी दारूच्या बॉटल, दारूच्या बाटल्या वगैरे सगळे पडलेले आहेत. आतमध्ये ना दरवाजा आहे ना स्वच्छता आहे या ठिकाणी पूर्ण. आता अशा ठिकाणी एखाद्या महिलेनं जाणं हे कितीपत योग्य आहे हे आपण बघू शकता सध्याला. ही जी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, सोसायटी आहे, सोसायटीचं बिल्डिंगचं वॉशरूम दाखवून हे म्हणतात तिथले मॅनेजर. काही मोजके काही प्रश्न आहेत, हे आपण नागरिकांशी बातचीत करूयात, आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत एक ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी मला सांगा, तुम्ही पेट्रोल जे भरतात हे पेट्रोल किती शुद्ध आहे? काय आयडिया आहे? नाहीये. दुसरी गोष्ट, या ठिकाणी सध्या बाथरूमची वॉशरूमची सोय नाहीये, पिण्यासाठी पाणी नाहीये, तर काय सांगाल आपण? प्रत्येक पंपावर हा नियम आहे की असणं गरजेचं आहे.
सोय तर त्यांनी करायलाच पाहिजे, कारण जनतेचं हे आहे, त्याच्यामुळे सोय तर करायलाच पाहिजे त्यांनी आणि ते सगळं क्लीन असलं पाहिजे व्यवस्थित.
पण या ठिकाणी तुम्हाला कुठे दिसतंय का?
नाहीये ना, मग तेच तर चुकीचं आहे ना, ते असायला पाहिजे.
या ठिकाणी बघायला गेलं तर नागरिकही सध्या खूप परेशानीमध्ये आहेत. आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
पवन देशमुख.
या ठिकाणी बघायला गेलं तर तुम्ही पेट्रोल टाकता आहात, तर क्वांटिटी आणि क्वालिटी कशी वाटते तुम्हाला इथली?
चांगली आहे ना.
योग्य आहे.
योग्य आहे.
या ठिकाणी बघायला गेलं तर बाथरूमची सोय नाहीये, समजा सीसीटीव्ही फुटेज नाहीये, लाईट नाहीये, काय सांगाल आपण?
आता त्यांनी मॉडिफिकेशनला काढलंय, यावेळेस बघूया आता सुरू होईल का नाही. त्यांनी तर सांगितलं की आम्ही सगळे सुविधा देतो.
आपल्याला किती पण खात्री आहे या गोष्टीची?
आता खात्री तर तसं नाहीये, सोय होईल का नाही अजून फिक्स नाहीये.